Ambernath मधील सर्वात मोठी श्रीरामाची पालखी कोहोजगावातून काढण्यात आली होती. या पालखी सोहळ्याला खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी देखील उपस्थिती लावली. शिंदे यांची उपस्थिती जरी साधारण वाटत असली तरी या उपस्थितीमुळे राजकीय चर्चांना उधाण आलंय. या पालखी सोहळ्यात Ambernath ब्लॉक काँग्रेसचे अध्यक्ष प्रदीप पाटील आणि खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे हे एकाच व्यासपीठावर सोबत होते. पाटील यांनी दिलेल्या निमंत्रणाला मान देऊनच शिंदे यांनी पालखीत येण्याचा निर्णय घेतला होता. आता या पालखीच्या निमित्ताने काँग्रेस आणि शिवसेना यांच्यात राजकीय सेतू जोडण्याचा प्रयत्न केला जातो की काय अशी चर्चा रंगू लागलीये. खासदार शिंदे हे रामाच्या दर्शनासाठी आले असून त्यांना रामाकडून आशीर्वाद मिळेलच अशी घोषणा प्रदीप पाटील यांनी मंचावरून केलीये. हा मंच जरी राजकीय नसला तरी या मंचावरून खासदारांना अप्रत्यक्ष प्रमोट करण्याचं काम करण्यात आल्याचं स्पष्ट दिसत होते. त्यामुळे आगामी काळात Ambernath मध्ये नेमकी कोणती राजकीय घडामोडी घडते हे पाहणं महत्त्वपूर्ण ठरणार आहे.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ekmat news.